माझ्या विश्वबंधू भगिनीनो, माझ्या डोक्यात एक आज अशी कल्पना आली की निसर्ग म्हणजेच पर्यावरण हे संतुलन पर्यावरणाचं बिघडत चाललेलं आहे. पाऊस तिन्ही ऋतूत पडायला लागलेला आहे. उन्हाळ्यातही पाऊस पडतो, हिवाळ्यातही पडतो आणि पावसाळ्यातही पडतो. आणि दिवसाच्या तापमानामध्ये तीन वेळा वेगवेगळ्या प्रकारची हवा आपल्याला पाहायला मिळते. हे बदलणारं प्रदूषण, बदलणारं पर्यावरण आणि त्यातनं निर्माण होणारं प्रदूषण, त्याचा हा परिणाम असावा. भूमी तेवढीच आहे. आता भूमीचा जर विचार केला तर एकाहत्तर टक्के समुद्र आहे आणि एकोणतीस टक्के जमीन आहे. आणि एकोणतीस टक्के जमिनीमध्ये लोकसंख्येचं प्रमाण आता जवळपास जगाच्या बघितलं तर जवळपास अकरा अब्जाच्या जवळपास लोकसंख्या जगाची असं मानलं जातं. त्यात भारताचीच लोकसंख्या मी जेव्हा शाळेत शिकवत होतो त्यावेळी तीस कोटी होती आणि मी जेव्हा शिक्षक झालो त्यावेळी चाळीस कोटी होती आणि मी आता रिटायर झालो आणि जवळपास पंच्याहत्तरीत आलो तेव्हा एक अब्ज चाळीस कोटी लोकसंख्या झाली. पण भारताचं क्षेत्रफळ किती आहे? बत्तीस लाख चौरस किलोमीटर एवढंच आहे. मग बत्तीस लाख चौरस किलोमीटर भूमी एवढीच आहे, पण लोकसंख्या तिपटीनं वाढली. मग त्यांना लागणारं अन्न, वस्त्र आणि निवारा हे मिळणं आणि त्याच्यासाठी मागणी तसा पुरवठा करणं याच्यामुळं सगळ्या प्रकारची पर्यावरणाची दिशाच बदलत गेलेली असल्यामुळं प्रदूषण सगळ्या प्रकारचं तयार झालेलं आहे. वायू प्रदूषण आहे, जलप्रदूषण आहे आणि या प्रदूषणातून रोगराई आहे, त्याला पर्याय म्हणून दवाखाने आहेत आणि गर्दीनं संपूर्ण एकोणतीस टक्के जमिनीचा भाग आणि हे सगळे देश भरून गेलेले असल्यामुळं ह्या पर्यावरणाचं संतुलन ठेवण्यासाठी काय करता येईल का, हा विषय आज माझ्या डोक्यात आला. म्हणून मला असं सांगावं असं वाटलं की पर्यावरणाचं संरक्षण आपल्याला करता आलं पाहिजे. त्यासाठी आपण मर्यादित गरजेत आपलं जीवन शंभर वर्ष कंठित करायला शिकलं पाहिजे. आपल्या गरजा वाढवल्या की पर्यावरण बिघडलं. म्हणून समाधानी वृत्ती आणि मन शांती हा या घरामध्ये असली पाहिजे. आत्मप्रचिती या घराचा आत्मा आणि आत्मप्रचिती आणि प्रामाणिकपणा ही घराची चौकट आणि त्यात घरातल्या संस्कारातून माणसाला मर्यादेत समाधानानं जगण्याची वृत्ती करणारे संस्कार जन्मापासूनच त्या कुटुंबात आले तर हे पर्यावरण थोडं दुरुस्त होईल असं मला वाटतं. स्वच्छतेचं महत्त्व, त्यातून बिघडणाऱ्या हवेचं प्रदूषण कमी होईल हे जर कळलं मुलांना तर मग त्या आजूबाजूची स्वच्छता करतील, शाळेचा परिसर स्वच्छ करतील. झाडं ऑक्सिजन देतात हे जर आपल्याला कळलं तर झाडे वाढवतील, एक एक झाड जगवतील, प्रेमाने त्या झाडाला पाणी घालतील आणि निसर्गामध्ये सृष्टीस उत्तम ऑक्सिजन आपल्याला मिळू शकेल, कार्बनचं प्रमाण कमी होईल आणि आयुष्यमानही वाढेल. तर ह्या सगळ्या गोष्टी पर्यावरणात आहेत.
त्या दृष्टीनं पर्यावरण हा विषयसुद्धा काही काळावर पूर्वी म्हणजे जवळपास एक पर्यावरण विषयच होता आणि तो विषय आम्ही मुलांनाही शिकवत होतो, त्यात हे सगळं सांगितलेलं होतं. ते पण दुरुस्त होत जायला पाहिजे, त्या प्रमाणात फारसं झालेलं दिसत नाही. त्यामुळं हे ऋतुचक्र चार चार महिन्याचं जे होतं, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, ते रोजच दिसायला लागलेलं आहे. शुद्ध पाणी असं मिळत नाही. सगळ्या नद्या प्रदूषित झालेल्या आहेत. गंगातरी नदी काळवंडून गेलेली आहे कचऱ्यानं, नद्यांच्या पाण्याच्या प्रदूषणानं, जलप्रदूषणानं रोगराई वाढत चाललेली आहे. कचऱ्यांची ढीग रस्त्याच्या कडेला पडल्यामुळं वायू प्रदूषण बिघडलेलं आहे. ऑक्सिजन शुद्ध मिळू शकत नाही. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तरी आपण सगळे एकजुटीनं जर सूर्य तापतो आहे, त्या तापलेल्या सूर्याचा उष्णता इतका उष्मा वाढतो आहे, त्या उष्म्यामध्ये आपण दोन मिनटंसुद्धा उन्हात थांबू शकत नाही. धुराडा इतका वाढलेला आहे की त्याच्यामध्ये चंद्रसुद्धा आपल्याला दिसत नाही. ढगाळ वातावरण नेहमीच दिसतं, हिवाळ्यातही, उन्हाळ्यातही, पावसाळ्यातही. कधी कधी सूर्य चार चार दिवस दिसत नाही. हे काय बिघडत चाललेलं पर्यावरण, आणि हे सुधारण्यासाठी आम्ही सारी जगातली माणसं जर एकत्र आलो तर यातच प्रगतीचं गमक आहे जगाच्या. या पर्यावरणातला झालेला बिघाड दुरुस्त करण्यासाठी आम्ही एकजुटीनं सगळ्या अर्थानं याच्यावर उपाय शोधले पाहिजेत आणि तसं वागलं पाहिजे आणि पर्यावरण व्यवस्थित सुरळीत चालून ऋतुचक्र नियमाचं चार चार महिन्याचा उन्हाळा, हिवाळा, पाऊस जसाचा तसा दिसला पाहिजे आणि आपलं आयुष्यमान वाढलं पाहिजे. सगळं माणसानं बिघडवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, सिमेंटच्या भिंती, सिमेंटची घरं, झाडं तोड, जंगल तोड आणि ह्या सगळ्या जंगल तोडीमुळं आणि घरवाढीमुळं संपूर्ण हवाच बिघडत चाललेली आहे. ह्या सगळ्या गोष्टीसाठी स्वच्छ श्वासाला आपल्याला मुकावं लागलेलं आहे आणि म्हणून प्रत्येक माणूस गर्भाशयातूनच जन्माला येत असताना औषधावरच जगत चाललेला आहे आणि मिळणारं आयुष्याचं साठ वर्ष कलियुगातली सुद्धा समाधानानं आपल्याला जगता येत नाही. त्याच्यासाठी पर्यावरणात सुधारणा करणं गरजेचं आहे. निसर्गातील प्रेक्षणीय स्थळं, बाग बगीचा, तलाव, डोंगर, दऱ्याखोरे, प्रेक्षणीय मंदिरं या ठिकाणची प्रचंड गर्दी, त्याच्यातून निर्माण होणारं प्रदूषण आपल्याला वाचवायला पाहिजे. पर्यावरण वाचवा तरच आपण जगणं सुलभ होणार आहे आणि आपली प्रगतीचं गमक त्यातच आहे, हे मानवानं लक्षात ठेवावं. धन्यवाद.